शेतकऱ्याच्या डाळिंब बागेवर डल्ला, कोपरगाव पोलिसांची फास्ट कारवाई, एकशे पंचावन्न किलो डाळिंब जप्त, दोन चोरटे अटकेत. शेतकऱ्यांच्या डाळिंब बागांवर दरोडा घालणाऱ्या चोरट्यांना अखेर कोपरगाव पोलिसांनी गजाआड केलं. चोरीचा डाव उधळून लावत डाळिंब आणि दुचाकीसह मुद्देमाल जप्त. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मढी बुद्रुक शिवारातील शेतकरी अर्जुन दिलीप गवळी यांच्या डाळिंब बागेतून अज्ञातांनी डाळिंब चोरी केली. याची माहिती कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप कोळी यांना मिळताच त्यांनी तपास पथक सक्रिय केले. पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे व पोलीस पथकाने तात्काळ कारवाई करत परिसरात दोन संशयितांना गौतम जगताप व गोरख बर्डे मोटरसायकलवर डाळिंब भरलेल्या गोण्या घेऊन जाताना पकडलं. प्रश्नावली दरम्यान त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून एकशे पंचावन्न किलो सेंद्रिय भगवा डाळिंब आणि दोन मोटरसायकल्स असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Madhusudan Dahiphale करत असून आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा घामाचा दाणा लुटणाऱ्यांना आता शिक्षेपासून सुटका नाही. Star India 1 न्यूजवर पहा पोलिसांच्या प्रत्येक अचूक कारवाईचं सत्य. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.